धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना, धीरे धीरे से मेरे दिल को चुराना, तुमसे प्यार यही है यही है जाने जाना, तुमसे मिलने को दिल है बयाना.
माय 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 माय, चांगला वडी राहणार माय तुम्ही, तुम्हाला डोका दव्या उई घ्यात आणि कोले तुम्ही धीरे धीरे भेटाले जाय राहणार माय. थोडीशी वाटू द्या ना, नातू पण तू ना उई जाशात तुम्ही दोन तीन दिन मा. काय माय तुम्ही चव सोडी देल शेतस नी काय नी.
हो नक्की तुले काय समजस व, गाणं म्हणीसन कितलं म्हणले सुख भेटस, गरमाई सन तुना कट कट तुना वट वट ते ऐकायला भेटस, म्हणून थोडस गाणं म्हणीसन थोडस म्हणले हलका करी लेवानं माहिती का तुले नक्की.
बचकराव काय नकटी नुकटी लाई देल शेतस तरे मना आतमध्ये का जाडू आहे अशी ताट सुना तुम्हाला कंबर रे. दोन चार दिन लागून तुम्ही खाटलात तरी पडशात मग सांग्यात. थोडस नेमन बोलत जावा, नकटी नुकटी काय बोली राहणार तुम्ही? दोन तीन दिन घ्या आणि सहन करा ना मी.
<laughs> तुम्हाला सण करायनी आव पंचवीस वर्ष ज्या ना मी तुले सण करानू आहे, मी कोले सांगितलं खरे नाही शे, आज मी तुले सांगितलं आणि तुम्हाला सण करायनी. हा आव खरं सांगायले मी तुले सण करानू तीस वर्ष ज्या ना, जेवढंच ना लग्न व्हायचे ना तेवढंच ना मी तुले सण करी राहनू.
हम्म माय माय माय, तुम्ही सहन करी राहणार ना माले, भलता बारी चाली राहणार तुम्ही. उठा पटका मा, माले झाडू मारणे शे. काय तरे बैल नागत पसारी सन बसेल शेतस तुम्ही. काय नाही काय नाही, काम धंदा करा ना उठा ना, आजूबाजूना लोक देखा सकाळ मा चालना जातस वावरस मा काम कराले, आणि एक देखवत तुम्ही दिवसभर घर मा पडेल राहतस वटार वटार वटार. अको माले सांगी राहत का तुम्ही नकटी नुकटी करतस का अगो?
आव तुना नशीब चांगलं, मी तुना सोबत लगीन कर, नाही तर तुनी सारखी डेमा सोबत कोण लगीन करावं तव नकटी सोबत. तुले तीन चार पाहुणे देखील पिरी घेतात म्हणे, मला जसं काय माहितीच नाही, मला सांगितलं नाही का हो तू? अहो तू ना नकटे नाक देखील तू ना बा कोणी पाहुणे देखायला सुद्धा येत नाहीत म्हणे, मला गावना लोक गण सांगतस, पण मी म्हणतो जाऊ दे गरीब बाई ना भलं होईजी येना साडे मी तुना सोबत लगीन कर, आणि तू आता मनावरच चढी बशी राहिनी का चवणी डवणी नकटी नाकनी.
म्हणजे मनासोबत लगीन करीसन मन भलं वय ना. काय मस्त वडी राहणार हो तुम्ही, काय भारी शब्द बोली राहणार तुम्ही. तुमले थोडीशी वाटू द्यायला पाहिजे व. काय मस्त तुम्ही बोली राहणार. हा मन लगीन वय ना ना तर तुमनं कितलं भलं होई गे, घर बांधाय गे, घर मग गॅस लागणं, नाही तर तुम्ही माय चुलावर राहणे चुलावर. मी गरमा उनु मना पाय पन्ना म्हणून गॅस उन गरमा, लगेच फ्रीज उन, लगेच टीव्ही उनी, लगेच आते तुमनं घरकुल यायचे, घरकुल पण म्हणत नाव नाही यायचे, तुमनं नाव काय यायचे व सांगा बरं माले.
एवढं बोलाले भागत नाही माले, पण तुम्ही बोलाले भाग पाडतस माहितीये का? बोलाले गंचे, बोलाले तर बसू ना दिवस रात्र एक होईजी, पण तुमनं सरावणी आणि मन आपटावणी, म्हणून तेनामुळे ना तोंड बंद ठेवा तुम्ही. मनाकडे गंचे बोलाले, तुमच्याकडे काय नाही शे.
बच करव बच करव. आव तुना माय बापास ना घर खावाले तेल सुद्धा नव्हतं, तिखट सुद्धा नव्हतं. मी आदून वाट लावू तुना घर माहितीये का? तुना माय बापास बा काय होतं व? बोल काय होतं? हुंडा तरी दिनता का? हा दोन हजार रुपया दिनतात माले फक्त, ते पण म्हणा खिसा मागाले दिनतात. माले काय सांगितलं नाही तू? हा माले पण नको बोलायला लाव तू, समज ना का?
अहो तीन पोरं पैदा करी दिना तुम्ही आणि काय ठिकाणा लावा त्या पोरस ना? एक पोऱ्या सेंटिंग कामले जास, एक पोऱ्याले सालाला लाई देल शे, एक पोऱ्याले गॅरेज मा लाई देल शे. हा काय ठिकाणा लावा तुम्ही पोरस ना? अगं मला सांगितलं राहणार का?
पोरं पैदा करत म्हणजे काय म्हणी एकठानी गलती आहे का? हा काय चावी राणी हो तू नकटी. आव तुनी सारखी बायको कोले दुसराले नको भेटाले नको पाहिजे, म्हणा दुश्मनले सुद्धा भेटाले नको पाहिजे तुना सारखी बायको. आव काय बोल सर तू, काय तुना तोंड चबर चबर चालस कैची नागत नकटी.
अहो तुम्हाला सारखा नवरा पण कोले भेटाले नको पाहिजे. काय काम धंदा करत नाही काय नाही, घरमा घुसाळाय बसस, पोरं डोका येवला उई पोरं कामले जातस. हा थोडीशी वाट द्यावायला पाहिजे तुमले. गलीना आली ना लोक देखा कितला कमाई राहणार. हा सलापना घर बांधी राहणार, मोबाईल लिपी राहणार. माले तुम्ही एखादा मोबाईल तरी लिहिल शेतस का? लेलेत का मोबाईल? लेलत नाही. अहो क्रीम टच मोबाईल तर जाऊ द्या, बटनस ना मोबाईल सुद्धा लेल नाहीये तुम्ही माले. काय बोलाले लावतस, बोलाले गंचे गंचे बोलाले, पण मी बोली दा काढत नाही, मी मनमा ठेवस माहितीये का तुमले?
जाऊ देतो तर माले काय तुना भरशे लागाले भागावणी, मी चालू वाढून बाहेर. हा घर मावू नका कट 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 दिवस रात्रभर बडक कट कटच लाई देस तू. नवराले असं सुकणं खाऊ देत नाही, सुकणं पाणी पिऊ देत नाही, उठणी सुटणी का कट कट लाईट देस तू घरमा. घर काय शांत राहावशे मग?
पै चालणार का लगेच? लगेच पै काढलेतस का? हा खरं बोला मी कशी चर लागी उठस तुमले, लगेच पै चालणार का?
निंग व नकटी, अ nakti bayko निंग.
माय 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 काय करू माय मी आऊ नवरा ना, कसा नवरा भेटी यायचे माले, म्हणा नशीब फुटी गे माय, म्हणा नशीब फुटी गे. आता काय सांगू कोले सांगू मी आते.
नानभो अ नानभो बाई तुले कवडेस ना देखी रानू मी जवळेस ना येल शे तू तवडेस ना तोंड लमकाई बसेल शे, काय हुई गे भो तुले? काय वय ना? हा घर मग काय झगडा बिगडा वय का? अरे काय वय ना सांगशी का तू? अरे भो आता तुमले मनी करमनी कथा काय सांगू, मना घरमा इतली महाभारत चालस ना भो, गैरी महाभारत चालस. आता माले सांगा मी कामधंदा करत नाही का? हा कामधंदा करत नाही का मी? म्हणा तीन पोरं शेतस, मी तिन्ही पोरसले शिकायला चांगलं चांगलं तेसले कामले लाव, इथलं मोठं कर, हा, तरी सुद्धा म्हणे बाई मारे घर मागवू का कट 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 चालू होई जास दिवसभर कट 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 कट. आपण कुठे बाहेर येऊ का मगच डोक्याला शांती भेटस. घरमा घुसणं का म्हणी बायकोनं कट कट चालू होई जास भो. काय सांगायला लावता यार तुमले, काय सांगू मी आते म्हणे घरने कहाण्या.
<laughs> भाऊ, अरे तुना सोबत नाही वस आई, आमना सोबत पण वस का तुन म्हणणं शे मना सोबत उईरा ना असं. अरे मी पण घरमा जास ना भाऊ, मनी बायको पण मना सोबत अशीच करस, कट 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 कट, काय झगडा करी, काय काय बोली बस.
अरे मन पण तसंच शे भो. आधी देख, मी सकाळीले सहा वाजता कामले निघली जास आणि संध्याकाळी आठ वाजता घरी येस. असं पण नाही मनी बायको माले जीव लावस का काय. संध्याकाळी घरमा येतच खेपी मनी बायकोनं कट कट चालू होई जास. इथला टाइम कस काय होईन, इथला टाइम कस काय होईन, आज काय करायतात मग पाच मिनिटं का वच्चे वहिनी लगेच मनी बाईना कट कट चालू होई जास. आता काय बोलायला लावता शर्माले तुम्ही. मग मी पण काय करू भो, बाई ना ऐकी ऐकी बागनू भो. म्हणे बायकोला डायरेक्ट बोलू ना, अ नक्की निघत ती, मी चालू म्हणतो बाहेर. असं तसं दोन तीन गाया फटकाऱ्यात भो आणि कान एक टाकावच भो तुम्ही. तावशी मा हात आवरी लिहिलं भो, म्हणतं जाऊ दे भो, मारीसन काय फायदा हो आणि आई नकटीले, म्हणून म्हणतं बाहेरच चांगलं पडी म्हणतं जावाले. मग मी बाहेर लागलो भो, गाय दिसन.
अरे तुम्ही नशीबवान शेतस, तुमले बायको शेतस. अरे तुमले बायकोनी कदर करता येत नाही. अरे जेले बायको नाही आहे ना त्याले विचारा काय हाल होत तर खावाना हाल होतस भो, दोन टाइम ना खावाले भेटत नाही. स्वतः चड्ड्या धुण्या पडतीस माहिती आहे का तुमले, स्वतः रांधणं पडस. बायकोना सुकोले चांगला चांगलाले भेटत नाही, जेले भेटस ना त्याले कदर राहत नाही.
ओ बुड्ढा, तू आडून चालना जाय, तू गुपचूप चालना जाय, नाही तर देख ते तू एक तंगडं जायचे ना दुसरं तंगडं पण चालण्याची बरं भाऊ, आमना भरशे लागू नको, तू चालना जाय आडून.
बोलानी कशी चर लागणी म्हणी, कडू शे पण सत्य शे भो. हा माहितीये का? अरे काय तुम्ही चवयना चावी राहणार तडे बशी बशी. आपा हो आपा, ते ना पहिले ना डोकं उठेल शे, तू जास्ती नको डोकं उठाडू ते ना, तू चालना जाय आडून. ते ना कसं आहे तो डोकं फिरेल शे, त्याने जर काठी बिटी टाकी दी ना तंगडा मा, जे मुडेल शे ना ते पण मुडीजी. चालना जाय बाडून जाऊ देत तर जाय. अरे मी बसेल शे म्हणा म्हणा, मी चहा पिवाले येल शे टपरीवर. हा मला चहा पण पिऊ देतच नाही का तुम्ही?
अरे मग तू ना तू ना चहा डोसल ना आमना मा का बा डबुकड्या पाडी राहना तू. हा चहा पीसन निंग पटका मारून इथं देख म्हण जर फिरी गे ना भाऊ तर मी चांगला चांगला ना ऐकत नाही बरं. मी पहिले घर महिने यायचे मी. हा म्हणे पहिले म्हणे बायको माले ना कट कट लाई देस रोज, तू चालना जाय भाऊ आडून.
बै ना खरं बोला ना, कसं जबून लागस रे बोबट असले.
बहीण असाल बेकार काम होई झाले यार एक भाऊ यार. म्हण आलं म्हण ना, म्हण चितच लागत नाही यार घरमा. बहीण काय करू आणि काय नाही यार आते.
जाऊ देतो आपण ना, काहीतरी ना विचार करूत आपण. आपण विचार करूत, मग देखूत आपण, देखूत ना बरोबर काय करणार ते या बायकासले. मन पण गैरा डोकाला ताणू जायचे यार, मी पण गैरा सहन करायनो.
बहीण अरे दादा, मी पण गैरा सहन करी राहू, मी गैरा सहन करा मी, या कुत्राना सारखा सहन करा मी. मी म्हणतो कुत्रानी जिंदगी कितली भारी म्हणतो, कितली भारी त्यांनी जिंदगी. आपली तरी जिंदगी राहायला पाहिजे होती अशी.
मी देखच बरं तपास करी सण, काय तपास लागस का बरं या बायकास ना काहीतरी कराले. येस ना ना कानले खडी देणी पडी, मग तव या सुधरतीन. देखूत आपण, भेटूत ना नंतर बोलूत ना. मी ना मी नेमन तपास करस मी, काय शेन काय नाही. येसले ना नेमन चोप देऊत आपण.
काय नाही रे दादा, चोप बीप दिसन काय फायदा हो. आणि मागला हप्तानी गोष्ट आहे, मी म्हणी बायकोले बागेच कनी मारल भो, एकच थापट मारी मी कान पट्टा मा. बहीण अशी कशी लढी राहती भो बहीण. ती तिना भाऊसले फोन लावा लागी, मारे तुना पाहुणानी मार असं कर. बहीण जसं काय मी तिले कितलं बदडी लिहायची आणि कितलं नाही, अशी शिल्लावा करी राहते भो ती. काय सांगस तू आते.
मारानी बात नाही रे हो नानबू, मारा बिरानं नाही, माराना काम नाही करानं. एकदम भारी करसू मी, देखा तुम्ही फक्त.